नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आपला क्लासचा सहावा दिवस होता तो, तर आज जो आहे तो आपल्याला सातवा दिवस आहे क्लासचा आणि आपल्याला ब्लाऊजवरून पेपर कटिंग जे आहे ते कशा पद्धतीने करायचे आहे ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करायची आहे. सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ पाहायच्या अगोदर तुम्हाला लाईकही करायचं आहे. त्यानंतर मला लाईक केल्याने काय होतं की तुम्ही किती जणींनी माझा व्हिडिओ पाहिलेला आहे ते मला समजण्यासाठी लाईक करायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला जशी माहिती पाहिजे आहे मराठीमध्ये सविस्तर माहिती मी देत असते, तर खूप साऱ्या जणींना माझी शिकवण्याची पद्धत जी आहे ते आवडत आहे. तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही कमेंटद्वारे सांगू शकता किंवा तुम्हाला जे काही ब्लाऊजबद्दल प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. आणि तुम्हाला जर माझे ब्लाऊज पेपर पॅटर्न पाहिजे असतील रेडीमेड तर ते तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर सर्व काही तुम्हाला ब्लाऊज पेपर कटिंगविषयी माहिती मिळून जाईल. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि हा जो आहे तो आपल्याला ब्लाऊज पीस जो आहे तो कट करायचा आहे. म्हणजे पेपर पॅटर्न कट करून आपण याच्यावर कटिंग करून घेणार आहे, जेणेकरून तुम्हीही तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट असा शिवू शकता. तर या पद्धतीने सर्व माप घ्यायचे आहेत, कुठल्याही ब्लाऊजवरून तुम्ही घेऊ शकता. तर आता हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला ज्या साईडने हुके लावलेले आहेत त्या साईडपासून आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. अगदी या बाहीच्या फिटिंगपासून ते आपल्याला ज्या साईडने हुके लावलेले आहेत त्या साईडपर्यंत एकदम टोकाला तुम्हाला असा टेप धरून पाहायचा आहे. तर इथे 9 भरत आहे, तर आपल्याला हा 36 साईजचा ब्लाऊज आहे असं समजायचं आहे आपण. त्यानंतर उंची मोजून घ्यायची आहे. जिथे शोल्डर जॉईंट झालेला आहे आपला तिथून कमरेपर्यंत उंची मोजून घ्यायची आहे. तर तयार उंची जी आहे ती 13.5 आहे, पाहू शकतात 13.5 आहे. तर आपल्याला 1 इंच पाठीमागलच्या पार्टसाठी घ्यायचं आहे आणि 1.5 इंच जे आहे ती पुढच्या पार्टसाठी घ्यायचं आहे. आता हा इथे मी पेपर घेतलेला आहे. आता अगोदर आपल्याला उंची घ्यायची आहे 13.5 प्लस 1 इंच म्हणजे आपल्याला 14.5ची पूर्ण उंची घ्यायची आहे कंपल्सरी आपल्याला या पद्धतीने. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे 9, 9 हे पहा, घडी आपल्याला किती घ्यायची आहे 9 आणि इथून घ्यायचा आहे आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी. आता मी पाठीमागलचा आणि पुढचा जो पार्ट आहे तो सिंगल पेपरवर कट करणार आहे. तुम्ही डबल पेपरवर कट करायचा असेल तुम्हाला तर तुम्ही डबल पेपरवरही कट करून घेऊ शकता, कारण पाठीमागलचा पार्ट एक पेपरवर कट करायचा आहे आणि पुढचा जो पार्ट आहे तो दुसऱ्या पेपरवर तुम्ही कट करून घेऊ शकता. पण मी इथे सिंगलच कट करणार आहे, म्हणजे पाठीमागलचा पार्ट जो आहे तो खालच्या बाजूने कट करणार आहे आणि पुढचा जो आहे तो वरच्या बाजूने कट करणार आहे. बाकीचा आपल्याला सेम. आता आपण किती घेतलेला आहे हे पहा, पाठीमागलच्या साईडसाठी उंची किती घेतलेली आहे आपण 14.5. मग पुढच्यासाठी आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 13.5 प्लस 1.5 इंच म्हणजे टोटल आपल्याला 15ची उंची घ्यायची आहे. आणि अर्धा इंच आपण मायनस पाठीमागलच्या पार्टचा कट करून टाकणार आहेत नंतर, ज्यावेळेस आपण पूर्ण ब्लाऊज आखून घेणार आहे त्याच्यानंतर. आता इकडच्या साईडनेही आपल्याला 15वर मार्किंग करायचं आहे आणि हा भाग जो आहे तो इथून चेक करून पाहायचा आहे, 11 पॉईंट आलेला आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट आपला इथं 11 आलेला आहे आणि हा आपल्याला असा बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स जो आहे तो आपल्याला हे पहा, अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचा आहे. पूर्ण शोल्डर टाकायचा आहे आपल्याला 5.25. 36 साईजला किती टाकायचा आहे 5.25 आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला चार्टनुसार 5.5. या साईडनेही 5.5वर मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला हा जो बॉक्स आहे तो किती आहे पाहायचा आहे तर 5.75. हाही पॉईंट आपला 5.75 आलेला आहे आणि हा चौकोनी तयार करायचा आहे आपल्याला. हा बॉक्स आपण तयार केलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.25 आणि पुढील गळ्याची उंची जी आहे ती कशा पद्धतीने चेक करायची आहे आपल्याला या पद्धतीने. आता हा पुढचा भाग आहे, हा कटोरीचा पुढचा भाग आहे आणि जिथे आपली कटोरी जॉईंट झालेली आहे तिथून आपल्याला टेप या पद्धतीने ठेवायचा आहे आणि जिथे आपलं शोल्डर जॉईंट झालेलं आहे तिथपर्यंत असा टेप धरून किती आलेला आहे 4.75. तर 4.75 आलेलं आहे तर आपल्याला 1.5 इंच कंपल्सरी मिळवून घ्यायचा आहे. जितकं आहे तुमचा पॉईंट त्याच्यापेक्षा 4.75 आहे तर आपल्याला टोटल 6वर मार्किंग करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही पुढचा गळा जो आहे तो मोजून घ्यायचा आहे आणि इथूनही आपण असा हा बॉक्स तयार करून घेणार आहे. आता आपल्याला 4.75चा आपला मार्क इथं झालेला आहे आणि हे एक्स्ट्राचं म्हणजे हा आपला पूर्ण हा जो भाग आहे तो तयार आहे, कारण हाईटला उंच असल्यामुळे पुढील गळा जो आहे तो आपल्याला जास्त डीपमध्ये पाहिजे आहे, त्या ब्लाऊजचा आहे तसा. आता आपल्याला क्रॉस पट्टी ठेवायची आहे 3.5 या साईडने आणि या साईडने 3 ठेवायचे आहे. पण आपल्याला कंबर जे आहे ते 11 पूर्ण घडी घेतली आपण, इथे 11 घेतलेले आहे, तर आपल्याला कंबर अर्धा इंच मायनस करायचे आहे. तर 10.5चे आपण कंबर घेतलेले आहे आणि या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आपण सरळ अशी लाइनिंग मारून घ्यायची आहे. म्हणजे आपला हा कमरेचा भाग जो आहे तो फिटिंगमध्ये व्यवस्थित असा येत असतो. त्यानंतर आपल्याला पाठीमागील मोंड्याची खोली किती घ्यायची आहे, 1.25 आणि पुढील मोंड्याची खोली घ्यायची आहे आपल्याला 0.75, एकदम सरळ रेषेमध्ये. हा जो भाग आहे तो एकदम सरळमध्ये. त्यानंतर 5.5 आहे, 5.5चा आपल्याला मध्य करायचा आहे 2.75. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे, इथे एक पॉईंट करायचा आहे 9 वर आणि हा पाठीमागलचा मोंढा जो आहे तो आपल्याला आकार जो आहे तो अशा रीतीने इथे देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे आणि हा पुढचा जो आहे हा मध्य केलेला आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला 0.25 इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला हा पुढच्या मोंढ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने पुढच्या मोंढ्याचा आकार आपण दिलेला आहे आणि यालाही आपल्याला गोल गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे अशा रीतीने. आणि आपल्याला इथे शोल्डर उतरून त्यासाठी आपण काय करणार आहे, 0.25 इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये दाबणार आहे. आता हा जो पॉइंट आहे आपण 3.5चा घेतलेला आहे, 3 वर एक मार्क करायचा आहे, म्हणजे आपण इकडच्या साईडने किती घेतलेला आहे 3, 3ला 3 असे सरळ रेषा आखून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आखून घेतलेले आहे आणि हे टोटल आपली घडी किती आहे 11, 11चा आपल्याला मध्य करायचा आहे कटोरी पॉइंटसाठी. तर आपली 36 साईजची कटोरी किती आहे 5.5, मोंढा किती आहे 5.5, म्हणजे सेम आपलं आलेलं आहे. आता हा जो पॉइंट आहे या पॉइंटपासून आपल्याला खाली सरळमध्ये क्रॉसमध्ये, जसं की आपण हा क्रॉस घेतलेला आहे तसाच आपल्याला 2.5चा पॉइंट घ्यायचा आहे आणि इथून वरती अर्धा इंच पॉइंट घ्यायचा आहे आणि इथून हा पॉइंट हा पॉइंट व्यवस्थित असा गोल आकार कटोरीचा आपल्याला देऊन घ्यायचा आहे.
हे पहा, असा तुम्हाला परफेक्ट गोल आकार येत नसेल त्यावेळेस तुम्ही अगोदर डॉट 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 करायचं आणि त्यानंतर डार्क करून घ्यायचं आहे. आता हा 3.5चा पॉइंट आहे तो आपल्याला अशा रीतीने इथे देऊन घ्यायचा आहे. हे पहा, एकदम परफेक्ट आपली कटोरी झालेली आहे. तर हे आपलं हे झालेलं आहे. पुढचं पाठीमागलचं आपल्याला कुठे कट करायचं आहे आपल्याला 14.5वर पाहू शकतात. या पद्धतीने अर्धा इंच मायनस करायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे, पाठीमागलचा मोंडाही कट करायचा आहे आणि हा गळ्याचा भाग जो आहे तो नंतर आपल्याला दोन्ही पेपर सेपरेट सेपरेट केल्याच्या नंतर आपल्याला ते कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथून मधून कट करून घ्यायचा आहे आणि पाठीचा पार्ट आणि पुढचा पार्ट वेगळे करायचे आहेत. हे पहा, आता आपण हे सेपरेट वेगळे केलेले आहेत. हे पाठीचा पार्ट आहे तोपर्यंत साईडला ठेवून देऊ आणि हा जो पुढचा जो आहे तो पूर्ण आपण आखून घेतलेला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा मोंड्याचा, हा गळा, हा क्रॉस पट्टी ही सर्व आपण कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने हे पार्ट आपले कट झालेले आहेत. आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या पाटीचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे आणि या छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी ही बनवून घ्यायची आहे आपल्याला. आता पाटीच्या गळ्याची उंची मोजायची आहे आपल्याला. हा जो पाटीचा भाग आहे तयार तो घ्यायचा आहे. मध्ये सेंटरपासून आपल्याला या साईडने ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. पण अगोदर आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचा आहे. म्हणजे आपण पाठीमागलचा किती घेतलेला होता 14.5. 14.5वर इथे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, कारण हा पुढच्या पार्टसाठी आपण घेतलेला होता. आणि तिथून वरती आपल्याला हे ठेवायचं आहे तयार पार्ट. आणि शिलाईसाठी आपल्याला खालचा पट्टी कमरपट्टी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच, गळ्याची पट्टी जॉईंट करण्यासाठी पाव इंच, टोटल आपल्याला 0.75चा जो भाग आहे तो एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर पाहू शकता तिथं परफेक्ट झालेला आहे. आता हा जो भाग झालेला आहे इथून आपल्याला वर किती घेतलेला आहे आपण गळा रुंदी 2.25. आता आपल्याला खालच्या साईडने डीपमध्ये गळा पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला खाली 2.5 घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने 2.25 वर मार्क करायचा आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे. ओके, हा बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा रीतीने आणि आपल्याला आता हा कट करून घ्यायचा आहे, हा एक्स्ट्रा आणि हा गळा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा कट केलेला आहे. हे साईडला ठेवून देऊ आणि आपल्याला घ्यायचे आहे आता बाहीची कटिंग. आता बाहीची कटिंग आपल्याला या ब्लाऊजवरून घ्यायची आहे, पण या ब्लाऊजची बाही जी आहे ती लांब आहे, त्यांनी आपल्याला कमी बाही लांबी करायला लावलेली आहे. तर 4.5ची आपल्याला तयार बाही करायची आहे. पाहू शकता 4.5, 4.5 वर आपल्याला या पद्धतीने असं पेपर जो आहे तो बंद बाजूकडून आपल्याकडच्या साईडने ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवलेले आहे. 4.5 प्लस अस्तरचे असल्यामुळे आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे. तर 4.5 प्लस 1 इंच बरोबर 5.5 वर आपल्याला मार्किंग करायचं आहे. पाहू शकतात या पद्धतीने मार्किंग करायचे आहे. तसंच आपल्याला ब्लाऊजची छातीचा चौथा भाग किती आहे 9, 9 मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे. तर आपल्याला इथं 9.5ची घडी घ्यायची आहे. ज्या साईडने आपण घडी घेतलेली आहे त्याच साईडने आपल्याला 5.5चाही पॉईंट करून घ्यायचा आहे. जसं की आपल्याला वर जसं सेम घेतलेला आहे तसंच हा बॉक्स तयार करायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता 4.5 बाही आहे तयार, त्याच्यामुळे आपण कॅप हाईट किती घेणार आहे, 2.5ची घेणार आहे. 2.5ची कॅप हाईट घेतलेली आहे. तिथून आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी जो लागणार आहे तो घेतलेला आहे. तसंच आपण हे 9.5 आहे, 9.5चा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर 9.5चा मध्य किती येणार आहे आपला 4.75. तर असं समजत नसेल तुम्हाला तर हा टेप जो आहे तो असा फोल्ड करायचा आणि इथे मार्किंग करून घ्यायची. तर परफेक्ट झालेला आहे. आता इथूनही आपण 2.5वर मार्क करणार आहेत. याचे 3 भाग करायचे आहेत आपल्याला. एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, असे 3 भाग झालेले आहेत आपले. आता हा पॉइंट जो आहे तो आपला पहिला पाठीमागील मोंड्याचा आकार जो आहे तो आहे. अशा पद्धतीने आपण हा इथे आकार देऊन घेतलेला आहे. आता हा पुढचा जो आहे तो इथे देऊन घेतलेला आहे. आता दंड फिटिंग घ्यायची आहे आपल्याला. तयार दंड फिटिंग किती आहे, 5.5 आहे. तर आपल्याला इथे ही 5.5 वर मार्क करायचा आहे आणि इथून 2 इंच आपलं एक्स्ट्रा शिलाईसाठी जो भाग लागणार आहे तो घेतलेला आहे. आता हा 2चा पॉईंट आपल्याला इथे फिटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि इथे अशा रीतीने आपल्याला हा बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर आपण हे कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने हा आपला कट झालेला आहे. आता ही जी छोटी कटोरी आहे का, ही कटोरी जी आहे ती आपण डायरेक्ट कपड्यावर किंवा पेपरवर तुम्ही जर केली तर योग्य राहणार आहे आणि डायरेक्ट कपड्यावर जर तुम्ही कट केली तर तुम्हाला आकार व्यवस्थित असे येणार नाही. त्यासाठी आपण अगोदर पेपरवर कट करून घेऊ. त्यानंतर हे सर्व पार्ट ठेवून आपण ब्लाऊज कटिंग करणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा पेपर घेतलेला आहे. आता कटोरी कशा पद्धतीने ठेवायची आहे, ही जी बाजू आहे सरळ बाजू आहे, सरळ बाजूकडून आपण अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. कशी ठेवायची आहे, एकदम क्रॉसमध्ये ठेवायची आहे. खालच्या साईडने तुम्ही किंवा तुम्हाला असंच आहे अशी जर कटोरी तुम्ही आखून घेतली तरीही चालतं. म्हणजे या छोटी कटोरी जी आहे तुम्ही आहे असं आखून घ्यायची आहे, सोपं जाणार आहे तुम्हाला, कारण फक्त आखून घेताना तुम्हाला हे पहा एकदम परफेक्ट असे आखून घ्यायचे आहे. आखून घेण्याच्या अगोदर तुम्हाला हा भाग जो आहे तो 1.5 इंच अंतर सुटलं पाहिजे. तर हे जे अंतर आहे तुमचं 1.5 इंच अंतर परफेक्ट सुटलं पाहिजे. तर इथं पाहू शकतात सरळ किती आलेलं आहे आपलं, सरळ या साईडला आलेलं आहे आणि या साईडला सरळ आलेलं आहे. तर आपण काय करणार आहे, तर अर्धा इंच वरती घेणार आहेत या सरळ भागापासून, या साईडनेही अर्धा इंच वरती घेणार आहेत. आणि वरती घेतल्याच्या नंतर इथून आपल्याला तर अशी इथून आपल्याला काय करायचं आहे, काजी बटन पट्टीसाठी 4.5 वर इथे मार्क करायचा आहे. 4.5 वर इथे मार्क केलं, इकडच्या साईडने आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे. तर या पद्धतीने आपण काय करणार आहेत, हा जो 1.5चा पॉईंट आहे आणि हा अर्धा इंच या पद्धतीने असा गोल राऊंड इथे मिळवून घेणार आहेत आपण. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा पॉईंट इथे मिळवून घेतला आहे, अशा पद्धतीने मिळवलेला आहे. आता ही आपली तयार कटोरी किती आहे, 5.5. 5.5चा आपल्याला मध्य काढल्याच्या नंतर इथे 2.75 वर एक पॉईंट येणार आहे. तिथून खाली आपल्याला 1.5 वर मार्क करायचा आहे. 1.5 वर मार्क केलं आणि हा जो अर्धा इंचाचा जो पॉईंट आहे तो इथे मिळवायचा आहे आणि हा जो पॉईंट आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे.
हे पहा, अशा रीतीने आपण हा पॉइंट केलेला आहे. आता इथे कटोरीचा गोल आकार, गळाचा आकार जो आहे तो आपल्याला या पद्धतीने असा डीपमध्ये असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता ते एकदम परफेक्ट गोल अशी कटोरी आपली तयार झालेली आहे. आता हे आपण कट करून घेणार आहेत. कट करण्याच्या अगोदर आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे 2.75, आडवा घ्यायचा आहे 1.5, या साईडनेही घ्यायचा आहे 1.5 आणि इथे राहिलेला जो भाग आहे तो आपला किती पाहिजे 3.25 आणि या साईडचाही पाहिजे आहे आपल्याला 3.25. परफेक्ट असा आलेला आहे. आता हे आपण कट करून घेऊ. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण ही कटोरी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर एकदम परफेक्ट अशी कटोरी कट झालेली आहे. हा जो पॉइंट आहे आपला 1 इंचाचा अंतर इथे पाहायचा आहे आणि हा पॉइंट परफेक्ट असा आलेला आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट असा आलेला आहे. आता हे पूर्ण पार्ट जे आहे ते आपण अस्तरवर ठेवणार आहे. ज्या पद्धतीने ठेवणार आहे तसेच तुम्ही पार्ट ठेवायचे आहेत आणि पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट करून घेणार आहे. आता हे जे अस्तर आहे मी तर अस्तरवर तुम्हाला कट करून दाखवणार आहे. इथे अस्तर कट करून दाखवणार आहे. अशा रीतीने आपल्याला हे पार्ट जे आहेत ते ठेवायचे आहेत. या साईडला आपल्याला कटोरी या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला बाही घ्यायची आहे ठेवून आणि इथे राहिलेल्या कपड्यात आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे सर्व पार्ट मी ठेवून घेणार आहे आणि आखून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे पार्ट मी पूर्ण आखून घेतलेले आहेत. हे आता साईडला काढून घ्यायचे आहेत. हे पहा आहे अशा आपण आखून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करून घेणार आहे. पूर्ण पार्ट आखून घेतलेला जो भाग आहे तो पूर्ण कट करून घेणार आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपला हा अस्तर जो आहे तो कट झालेला आहे. तर अशा रीतीने आपण हा ब्लाऊज पीसवर कशा पद्धतीने ठेवायचा आहे तर तुम्हाला तोही डेमो दाखवणार आहे आणि तो मी कट करून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने पाठीचा पार्ट ठेवायचा आहे. या साईडला आपल्याला बाही ठेवायची आहे आणि या साईडला आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि इथे तुम्ही कटोरी ठेवून घेऊ शकता अशा रीतीने. आणि इथे आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. हे सर्व पार्ट जे आहे ते अशा रीतीने ठेवून घेतलेले आहे. आता हे मी पूर्ण कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.